नांदेडमध्ये साजरा झाला विजयादशमीचा सण उत्साहात आणि आनंदात. शहरातील नवीन मोंढा मैदानावर रावणाचे भव्य दहन करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित होते शहरातील राजकीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी गर्दी.
नांदेड जिल्ह्यात विजयादशमीचा सण पारंपरिक उत्साहात साजरा झाला. शहरातील नवीन मोंढा मैदानावर रावणाचे दहन करण्यात आले. हा कार्यक्रम एकता मित्र मंडळाच्या वतीने आयोजित केला होता आणि मागील अनेक वर्षांपासून नांदेडकरांसाठी आनंदाचा कार्यक्रम ठरतोय. या वर्षीही आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते रावण दहनाचा कार्यक्रम पार पडला. विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्साहाने हा कार्यक्रम पाहिला. कार्यक्रमात प्रताप पाटील चिखलीकर यांनी साखर उद्योगावरही टीका केली. त्यांनी अशोक चव्हाण यांच्या ताब्यात असलेल्या भाऊराव सहकारी साखर कारखान्याला नमूद केलेल्या मांजरा साखर कारखान्याच्या प्रमाणे उसाला तीन हजार एकशे एक्कावन्न रुपयांचा भाव द्यावा असे आवाहन केले. ते म्हणाले, मांजरा परिवाराने तीन हजार एकशे पन्नास रुपयाचा भाव दिलाय, त्याप्रमाणे ऊस उत्पादकांना योग्य दर मिळावा. यावेळी नागरिकांनी उत्साहाने रावण दहन पाहिले आणि विजयादशमीच्या आनंदात सहभागी झाले.
चांगला क्रेज दिसू लागला. रावण मारताना तुम्ही खूप.
सर्वप्रथम दसऱ्याच्या विजयादशमीच्या आणि धम्म परिवर्तन दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. आज रावण दहनाचा कार्यक्रम वाईट प्रवृत्तीला बाजूला सारून चांगल्या प्र-, प्रवृत्ती स्वीकारा असा संदेश आपण या निमित्तानं देत असतो. आणि विशेषतः एका दिवशी अशा पद्धतीचा रावण जाऊन चालणार नाही, तर रावणाच्या प्रवृत्तीची जी काही लोक आहेत त्यांचा नाश झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे. परत एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा. अरे असं काही नाही, जनरल मी कोणावर रोख असण्याचा विषय नाही, हा काही नाहीये. आज भूमिका काय असते आपली की आपण दसऱ्यामध्ये रावणाचं दहन का करतो की वाईट प्रवृत्तीचा सत्यानाश झाला पाहिजे, चांगल्या प्रवृत्ती स्वीकारल्या पाहिजे, तीच भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे. म्हणून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारावा अशी विनंती आहे.
अशोक कारखाना सुरू करा म्हणाले.
अशोक चव्हाणांनी मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यावं, बाकी कोणाला उत्तर द्यायला त्यांनी जे सबऑर्डिनेट कार्यकर्ते ठेवले त्यांनी अशा पद्धतीचं ते कोणी प्रवक्ते नाहीयेत. मी अशोक चव्हाणांनाही सांगितलं की मांजरा परिवाराने एकतीसशे पन्नास भाव दिला, आपण त्यांच्यावर कुडगोडी करण्याचा प्रयत्न करता, जन्मात ते जमलं नाही तुम्हाला, पण आता कुडगोडी करायचं असेल तर तेराशे एक एकतीसशे पन्नास ऐवजी एकतीसशे एकावन्न भाव द्या, त्याचा खुलासा त्याने करावा. कलंबर कोणी चालू केला, कलंबर कोणी बंद केला, ते अशोकरावांना चांगलं माहिती आहे. जेव्हा कलंबर बंद पडला तेव्हा मी अशोकरावच्या सोबत होतो, त्याच्यामुळे बंद करायला कोण कोण दोषी आहे मी त्यांच्या समोरासमोर बोलाल का?
अशा प्रकारे नांदेडमध्ये विजयादशमीचा उत्सव पारंपरिक आनंदात आणि भव्य कार्यक्रमासह साजरा झाला. रावण दहनासह सणाचा संदेशही दिला गेला. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी ऊस उत्पादनासाठी योग्य दराची मागणी केली, जे पुढील चर्चेसाठी महत्त्वाचे ठरणार आहे.